पण हे करत असताना हे इझिली एक्सेप्ट झालं की तुम्हाला वेगवेगळे प्रयोग यासाठी करावे लागले? म्हणजे कुकीज असतील किंवा लाडू असतील, हे तुम्हाला लोकांना सेल आउट करताना नक्की काय अडचणी आल्या?
हो. हं. सेल आउट करताना ॲक्चुअली कुकीज म्हटलं, की मग तो चॉकलेट फ्लेवर वगैरे हा एक कन्सेप्ट असतो, की अ, खूप तरी आम्ही ट्राय असं केलं होतं, की मॅक्सिमम हिची टेस्ट चांगलीच असायला पाहिजे. पण एकतर ग्रीन कलर, Spirulina जर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करताय तर ग्रीन कलर येत होता. तो ॲक्सेप्ट करायला वेळ गेला त्याला. पण डेफिनेटली वन्स त्यांनी टेस्ट एकदा टेस्ट केल्यानंतर आणि त्याचे रिझल्ट दिसल्यानंतर मग अ, लोकांनी त्याला ॲक्सेप्ट करायला सुरुवात केली. आणि दुसरी एक गोष्ट जसं मी म्हटलं, की हेल्दी गोष्टींकडे आता लोकं वळतायत. त्याचा आम्हाला ह्या गोष्टी म्हणजे अ, कुकीज आणि लाडूमध्ये फायदा झाला, की मुलांना काहीतरी द्यायचं बाबा, हेल्दी द्यायचं. तर आम्ही पॉवर पॉप म्हणजे जे लाडू बनवले होते, त्याला आम्ही पॉवर पॉप असं नाव दिलं. तर लाडूचं आम्ही अ, मार्केटिंगच असं केलं, की बाबा फर्स्ट टिफिन असतो मुलांचा.
हम्म, हम्म.
त्याच्यात अनहेल्दी बिस्किट वगैरे बाहेरचे देण्यापेक्षा एक लाडू दिला तर त्याला त्याच्यामधून पाच ग्रॅम प्रोटीन मिळतं आणि बाकी सगळे न्यूट्रिएंट मिळतात. तर ह्या गोष्टी एक्सप्लेन करून त्याच्या बॉक्सवरती अ, डिस्क्रिप्शन करून अशा प्रकारे आम्ही त्याला अ, सेट केलं.